घेतलं मित्रांनो. आता सोयाबीन काढलं होतं आणि सोयाबीन काढलं नाही, मशीनमध्ये केलं आणि मशीनमध्ये केले. आता ताण लागली विहिरीत, पाणी प्यायचं आहे, तुम्हाला दाखवतो. पाणी एवढं मस्त आहे ना. आणि विहिरीतल्या पाण्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, चुना, लोह अख्खं सगळंच असतं. माणसं आजारी पडत नाहीत. का पडत नाही? जुनी माणसं का आजारी पडत नव्हती? विहिरीतलं पाणी प्यायची, ती कुठल्या मशनीतलं प्युरेटमधलं नसल्या त्या मशनीतलं पाणी पित नव्हती. कारण ती काय करते, अख्खं सगळं धुवून धुवून काढते, आतलं पाण्यातला सगळा अंश न अंश काढते आणि फक्त चोथा ठेवते आणि आपल्याला स्वच्छ पाणी दिसते, ते आपण पितोय आणि त्याच्यामुळेच माणसं आजारी पडतात. तर मित्रांनो ही बघा पाणी, विहिरीतलं पाणी अख्खं सगळं जी काय तुम्हाला जी जी आता मी नावं सांगितलं, लोह, कॅल्शियम सगळं सगळं ह्याच्यामध्ये आहेत आणि तेच आपण पाणी पितो. किती स्वच्छ पाणी आहे बघा, बघा बघा दिसतंय, एवढं स्वच्छ पाणी आहे. तुम्हाला दिसतंय का घाण? हो. चालू. कसं वाटतंय मित्रांनो? एक नंबर पाणी पिले. आता भाच्याला ताण लागली, आता भाचं पाणी पितील आमचं. चला भाचं पाणी प्यायला लागलेत. तर मग गवळी पाणी पितायत, कसं प्यायचं दाखवा, इकडे तोंड करा. हे बघा स्वच्छ पाणी एकदम, ह्याला म्हणायचं विहिरीतलं पाणी. हे का हातात घेऊन दाखवा पाणी. हे बघा पाणी बघा, इतकं स्वच्छ पाणी आहे का, काहीतरी कसाला दिसतंय, काही सुद्धा नाही. तर मित्रांनो एकंदरीत कसं आहे, पाणी पिणं गरजेचं आहे विहिरीतलं. अवतार का झालाय, ते टोपी घातली होती आणि सोयाबीन मशीनमध्ये केली आम्ही आत्ता आणि विहिरीमध्ये होत पाणी बिणी पिलं आता मस्तपैकी विहिरीतलं. बरं वाटलं पाणी पिऊन, मन तृप्त झालं जरा. कड वाटाड्या कट्टड्यावर वाटाड्यावर म्हटलं कट्ट्यावर जरा बसू विहिरीच्या, कसं वाटतंय. असं फ्रेश वातावरण पाहिजे हो गावाकडं. गावाकडं असं असतं आणि मौज मजा इथंच असते. बरं वाटलं जरा. <clears throat> आता ती सोयाबीनची पोते तेवढी भरलेत, ती तेवढी टाकायचे. ती सोयाबीनची पोती टाकली की आपल्या घरी जायचे. वातावरण झाले पावसाचं, भाचं बसलेत घरी, खेकडे बी आणलेत. खेकडे रात्री सापडल्यात. जयराम खेकड्याला गेला होता, माशाला खेकड्याला, मासे वाम सापडली एक वाम आणि खेकडे पण सापडलेत. <clears throat> जाऊन खेकडे वाट बघतात आमची, जाऊन खायचेत कडम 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 कडम. आवडतात का पाहुणे खेकडं?
मग
हा पाहुणे खेकडं बिकडं आहे की नसते पाहुण्याची खेकडं आणि वाम. वाम आवडते काय?
मग
बघ आता तळायचं प्रोसेस राहिले, तळायचं माझ्याकडेच राहिले. आता बहिणी आहेत दोघी जणी आल्यात घरी, आई पण आहे, पण तळायचं आमच्याकडे ढकललं गेले. रसा केला आहे ना खेकड्याचा मस्त तिच्या पद्धतीनं. आणि आता <clears throat> जाऊन फक्त खेकडे मासे फक्त तळायचं काम माझ्याकडे लागले. आता गेले की पहिले चला आता पोती आपण टाकूया आधी, आणि पोती टाकली की घरी जाऊ. चला ओके.